Good morning.
Good morning. लवकर उठलेस. तर भावांनो आणि माझ्या बहिणीनं, स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज उठायला वेळ झाला आहे आई साहेबांना पण, मला पण. मम्मीमुळेच वेळ झाला मला सोडा, मम्मीच वेळ केली. दूध आणले तर मस्तपैकी दूध आणि बिस्किट द्यायचे आई साहेबांना आज. पण काय झाले माहिती आहे काय, नाश्ता करायचा मला लय कंटाळा आला, एवढा कंटाळा आला की भावांनो आणि बहिणींनो, म्हणजे वैताग आला मला. कारण रात्री झोपायला जरा वेळ झाला आणि त्यामुळं कसं झालं, झोपायला वेळ झाल्यामुळे सकाळी उठायला वेळ झाला आहे. आणि अक्षरशः की नाही भांडी बघा, इथनं भांडी सगळी पडल्यात अजून धुयाची, एक भांडं धुतलेलं नाही, त्यामुळं लय काम आहेत. आता दूध गरम करतो, आईसाहेबांना नाश्ता देतो, दूध आणि बिस्किट देतो जरा, आणि मग मी माझी कामं आवरत बसतो निवांत. चला तापवायला ठेवले. आता काय झाले माहिती आहे काय, महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे काय, एकदा जर सकाळी उठायला वेळ झाला सगळा दिवस खराब होते, अजिबात कुठलं काम करायला नको वाटतं. आणि आज तर 10 वाजल्यात उठायला, अक्षरशः तोंड सुद्धा धुतलेलं नाही मी उठल्यापासून. मम्मी सगळं आवरलं, तोंड धुतलं, ब्रश काय तिच्या ती करते, तोंड धुतलं, तुम्हाला सांगतो औषध तयार करून दिलं, जरा व्यायाम केला बारीकमध्ये, खुर्चीवर बसवलो आणि तर नाश्त्याला वैताग आला म्हणताना दूध आणलं. आता अजून पाणी सुटले बघा, ते कॅनही मोकळं पडले, पाणी आणायचं जाऊन, पाणी नाही, प्यायचं पाणी एक थेंब नाही, कारण प्यायचं नदीचं पाणी मी पितच नाही, कॅन फिल्टरचंच पाणी आणतो. सगळी कामं पहिला आवरून घेतो. चला तर भावांनो आणि माझ्या बहिणीनं, बारीकमध्ये आमचा 5 स्टार नाश्ता आईसाहेबांना आणून दिला आहे. आईसाहेब काय मी नाराज आहेस काय? होय नाराज आहेस?
नाही.
मग हसलीस काय, पैसे पडतात हसायला? हा
बिस्किट कसं ठेवत?
गुदगुल्या करू का? बिस्किट खिशात ठेव की खालच्या. प्लेट नाही ग, प्लेट नाही, ते वाटीत ठेव. काय विषय आहे, तर आईसाहेब लागल्यात नाश्ता घालून. आणि मग इथं काय माहिती आहे काय, मी एक घास खाल्ल्याशिवाय मला इथनं उठून चालत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. मी एक घास खाल्ल्याशिवाय आईसाहेब नाश्ता करतच नाहीत, म्हणताना मी इथं बसले, नाहीतर मला कामं ढीग आहेत. पाणी आणणारा पहिला जाऊन आणि मग आंघोळ करणार, मग भांडी धुणार. भांडीत नंतरच धुतो निवांत. 11 वाजणार आहेत मला आंघोळ करायला, एवढी कामं आहेत. उठून बिटून काढले, हातरून सगळं काढले, पण कामं तर आहेतच रोजच्यासारखी, त्यात काय विषयच नाही. तर <clears throat> भावानं आणि माझ्या बहिणीनं विषय काय झाला, लई दिवस झालं गुडघं शेकलं नाही, म्हणताना जरा आईसाहेब काय म्हणल्या, पाणी जरा गरम करून गुडघं शेकूया. आणि हे पिशवीचे विषय भावानं व्हिडिओ कोण कोण बघितलेला कोणाला माहिती आहे सांगा. हे पिशवीचे विषय काय माहिती आहे काय, मुंबईसने एक ताई भेटायला ते आपल्याला खास, आणि तिने येताना इलेक्ट्रिक बॅग आणलेली. कारण का माहिती आहे काय, ती water bag, hot water bag होती आपल्याकडं, पण त्यात पाणी गरम करून त्यात वता लागतंय, ते ताप होते म्हणताना की नाही इलेक्ट्रिकल आणून दिलेली. याला कसं चार्जिंग लावलं की नाही 2 मिनटात, म्हणजे 2 मिनटात पाणी गरम होते आणि कसं एक तास दीड तास राहते, त्यामुळे काही विषय नाही. एवढं सोपं झालं, एवढं प्रेम करता तुम्ही आपल्यावर, विषय नाही. हा जावतो याचा विषय कसा आहे माहिती आहे काय, आता हे काय आपला साथीदार, हे आपल्या शेजारीच पडलेला असतोय. हे इथं असं चार्जिंग लावायचं, याला प्रेस केलं की नाही, येस, इथं काय व्हायचं, ही लाईट लागल्या का? ही लाईट ज्यावेळेला बंद होईल त्यावेळेला की नाही बटन बंद करायचं. पाणी पूर्ण दोन्ही पिशवी पूर्ण उकळलेली असते. आणि झालं की नाही, जरी एक तास तरी मिनिमम जातेच ते. म्हणजे कसं आहे माहिती आहे काय, बरं पडतंय ते पाणी गरम करून ते पिशवीत ओतण्यापेक्षा की नाही पिशवी बरं आहे. अजून वॉटर बॅग पण आहे माझ्याकडं, ते पण आपल्याला पुण्याचा एकटा भाऊ आहे आपला, त्यानं कुरिअरनं पाठवलेली. पहिले गिफ्ट आलं होतं आपल्याला ते कुरिअरनं. तर एवढं तुम्ही आपल्यावर प्रेम करताय भावांना आणि बहिणीनं की नाही, हे बघून छान वाटते मनाला. लव you भावांनो आणि बहिणीनं म्हण.
लव you भावांनो आणि बहिणी.
तर आई साहेबांच्याकडनं पण तुम्हाला लव you मी म्हणायला लावली. आणि थांबा एक मिनटं, पिशवी आपली तापल्या बघतो, नाही तर कसं व्हायचं, तापत्या सोडा 2 मिनिटात, कमीत कमी 1.5 ते 2 मिनिटात पूर्ण उकळते पिशवी. भाजते काय सांगायचं मला, नाही भाजले बिजले तर मला आणि कानपड लावशील इकडं फाट. अरे कसं आहे माहिती आहे काय, धरा जरा, नाही धरू नको तू, भाजला आणि तुला मी असं शेकून घेतो. त्याच्यामध्ये जरा थोड्या वेळ की नाही असं रोज शेका लागते. जरा 2-3 दिवस जरा मला वेळ मिळाला नाही शेकायला, म्हणताना म्हटलं आज जरा वेळ मिळाला तेवढं शेकून घ्यायचं पडदेशी. कसं होते काय तर कामं लागली की नाही एखाद दिवस मग नाही मिळत शेकायला. हा भाजलं भाजलं भाजलं. म्हणताना म्हटलं आज जरा आवरलंय सगळं मस्तपैकी, जरा असं गुडघं ते शेकून घ्यायचे व्यवस्थित. असं गुडघं शेकलं की नाही सूज येत नाही, थंडीमुळे दुखत नाही किंवा काय बाकीच्या गोष्टी असतात त्या होत नाही आणि झोपताना त्यांना असं त्रास काय होत नाही. म्हणताना की नाही असं रोज गरम करायचं आणि लय नाही एक अर्धा तास जरी शेकला तरी आपलं बास होते. असं रोज चालू असते. आणि त्यामुळे कसं होते, आईसाहेबांना पण जरा गुडगुडीत वाटते, गुडगुडीत. आव, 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 दुखलं.
खाली खाली शिकतो.
कुठं खाली?
कुठे गेलं खाली?
इथं गुडघ्याला होय?
खाली.
बघ इथेच काय गाऊन असून दे, म्हणजे गाऊन असला की नाही भाजत नाही जास्त. भाजलं की सांग, नाही तर आणि चढ पोळका बिळका निघा. भावाने माझ्या बहिणीनं माझं काम झालं या. आता आईसाहेब थोडंफार राहिले ते तिचं ती मांडीवर इकडे तिकडे करत बसत्या. म्हणजे कसं आहे माहिती आहे काय, आता मी निवांत झालो का, आता मला पुढची कामं आहेत ती पण मी आवरत बसणार. ते काय झाला माहिती आहे का भावानो, काल एकटा मला कमेंट करून काय म्हटला माहिती आहे काय, तुला कपडे असतात काय नसतात म्हटला, रोज एकच कपडे घालतोस, एकाच कपड्यावर व्हिडिओ करतोस, असे मला कमेंट केला. बोलणाऱ्यांच्या तोंडाला काय आपण हात लावू शकत नाही आणि बोलणाऱ्यांच्या तोंडाला काय आपण <clears throat> काहीच करू शकत नाही. लोक काय दहा तोंडानं बोलतात, पण कसं आहे माहिती आहे काय, त्यांना न बोल, <clears throat> कसं आहे माहिती आहे का विषय, नाही बोललं तरी चालते, पण त्यांना कसं आहे उत्तर हे देणार मी. कारण कसं आहे भावा, तुला एक सांगू का, आत्ता कसं आहे तुला कळणार नाही, ज्यावेळेला तुझ्यावर वेळ येईल की नाही भावा, स्वतःचे कपडे स्वतःच्या हातानं धुयायला लागतील तेव्हा कळते. एकच ड्रेस घालायचा का रोज 10 कपडे बदलायची किती, ती वेळ आल्यावर आपलं आपण कळते या. त्यामुळे कसं आहे, असल्या लोकांना उत्तर देणं गरजेचं असते जवाच तेव्हा. आणि एक गोष्ट लक्षात ठेव भावा, प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, एक बाजू नसत्या. त्यामुळे जर परत जर तुझी कमेंट आली तर आपण उत्तरही आपण देणारच, त्यात काही वादच नाही. आणि आपण लाजत नाही पहिली गोष्ट. आणि माज आपल्याला दुसरं माज आपल्याला पहिल्यापासून नाही आहे. त्यामुळं तू ज्यावेळेला तुझ्यावर वेळ येईल किंवा आपल्याला स्वतःचे कपडे स्वतःच्या हाताने ज्या दिवशी तुला धुयायला लागतील तेव्हा कळते, रोज एकच ड्रेस घालायचा का दहा घालायची आपला आपण, का नाही मम्मी? असा विषय असते बाबा. असल्या लोकांना की नाही मोकळं सोडायचं नाही, उत्तर देऊन सोडायचं. मोकळं सोडले की नाही लई शेफारतात. त्यामुळं बाबा लक्षात घे, अजून तुला कळेल त्या दिवशी, ज्या दिवशी तुला असं वाटेल की नाही आईला आज लय वैताग आला कापड धुयाच, राहून दे, आज दुसरं हेच घालतो, तेव्हा कळते आपलं आपण काय करायचं असते आणि काय नाही. ते म्हणत नाही, वेळेला महत्त्व द्यायला शिका. वेळ लय महत्त्वाचे भावांनो. कुणाची वेळ कधी पलटेल काय सांगता येत नाही. वेळ सगळ्यात महत्त्वाचा आयुष्यातला वेळ आहे. पैसा महत्त्वाचा नाही, काय महत्त्वाचं नाही, सगळ्यात महत्त्वाची वेळ आहे. एकदा वेळ निघून गेली की त्या गोष्टीचा विचार करत बसण्यात परत काय अर्थ नसते. त्यामुळे वेळेला महत्त्व द्यायला शिका. मी पण इस्त्रीचे कपडे घालत होतो की, मी कुठं नाही घालत होतो, होय नाही की मम्मी?
होय.
रोज मम्मी, रोज माझे कपडे मी एकदा जरी घालून इथं अडकून ठेवलेला असला शर्ट तरी बिन सांगता मला मम्मी रोज धुवून इस्त्री करून ठेवत होती. आणि रोज मी इस्त्री केलेले कपडे घातल्याशिवाय बाहेर पडत नव्हतो. काल काय वेळ प्रत्येकावर येत्या, त्या पण वेळेसारखं त्या आपल्याला वागा लागते. चांगली असली म्हणून माजून चालत नाही. मी मम्मीला म्हणत होतो माझे कपडे धुवू नको, 8 दिवसात धुवू, 15 दिवसात धुवू, पण मम्मी इस्त्री करून ठेवत होती. मला पण इस्त्री करून कपडे घालायचं मला पण नाद होता, मी पण घालत होतो. आता घालत का नाही कारण वेळ नाही आपल्याकडे, ती परिस्थिती नाही. कसं असते, येईल त्या परिस्थिती संकट की नाही मॅच व्हायला शिका. कारण काय, जैसा देश वैसा भेष म्हणतात ना, माहिती आहे का, तसं असते ते. रोज रोज चांगले कपडे घातले म्हणूनच काय चांगला इन्फ्लुएन्सर असते असली काही गोष्ट नसते. मी करून दाखवतो बाबा एका शर्टावर, तुला पटत नसलं विशेष सपला. कसा टॉपचा इन्फ्लुएन्सर आपण टॉपचा होणार आणि एका कपड्यावर सुट्टी नाही हा. आणि आज झाली पण तुला जर पटत नसलं की नाही ते युट्यूबमध्ये येऊन बदनामी करण्यापेक्षा इंस्टाग्रामवर जाऊन आपले फॉलोअर्स बघ बाबा आणि मला सांग तू बा विषय कसा असते. आपलं कसं आहे, लाजत नाही आपण, माजत नाही. त्यामुळे बाबा कसा विषय आहे, तुला उत्तर देणं गरजेचं का होतं माहिती आहे काय? आज उत्तर नाही दिलं उद्या दुसरा कोणतरी उठून बसते रे. कसं आहे, नावं ठेवा तुम्ही, मला काय फरक पडत नाही. कारण निंदकाचे घर शेजारी असल्याशिवाय आपल्या घराची प्रगतीही होत नाही. पाहिजेत असे हेटर्स थोडीफार पाहिजे, त्याशिवाय आपल्या प्रगतीला आपल्या चालना मिळत नाही. आणि यांच्याकडे लई लक्ष देत बसायचं नाही, पण उत्तर दिल्याशिवाय सोडायचं नाही, ही पण तेवढीच खरी गोष्ट आहे. यांना उत्तर नाही दिलं तर लई शेफारतात, त्यामुळं यांच्या तोंडाला लागायचं नाही, पण उत्तर देऊनच मगच पुढं जायचं, तोवर जायचं नाही. उत्तर दिलं की नाही कसं मनाला समाधान वाटते. मला पण लई उत्तर देऊ वाटतात, पण कसं आहे, आपण एक आपले संस्कार नाहीत आई वडिलांचं तसं, त्यामुळे आपण वाईट कोणाला काही बोलत नाही. त्यामुळं भावांनो आणि बहिणीनो, जसं आहे तसं एक्सेप्ट करायला शिका आणि सांभाळून घ्यायला शिका. त्यामुळे तुमचं पण चांगलं आहे, माझं पण चांगलं होईल, एवढंच सांगतो भावानो. आणि काळजी घ्या. Bye bye. Bye कर mummy.
Bye.
Love you.
Love you.